हॅलो मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग सकाळी सकाळी इथे ब्लाऊज स्टिच करायला बसलेली आहे. तर ॲक्च्युली काल ब्लाऊज दोन कट करून ठेवलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. स्लीव्ज माझे इथे जोडून झालेले, बॅक साईड आणि फ्रंट साईड इथे टिच करायचं चालू आहे. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते. आता इथे मी काल जे दोन ब्लाऊज कट केले होते आणि अजून एक ब्लाऊज मी कट केला होता काल, तर असे तीन ब्लाऊज मी कट केले होते आणि एक ब्लाऊज स्टिच करून तो रात्रीच दिला. आणि हे जे ब्लाऊज मी टिच करते तुम्ही इथे बघू शकता, हा एक ब्लाऊज आहे, त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, हा पण कट केलेला आहे. तर याची थोडीशी डिझाईन करायची, म्हणजे पोटली डिझाईन हाताला पण आणि बॅक साईडला पण करायची, म्हणून हा नंतर टिच करणार आहे मी. त्याच्यानंतर तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये दाखवलं होते की हे दोन ब्लाऊज मी त्या दिवशी कट केलेले, रात्री कट केलेले आहेत, तर ते मी अजून टिच केले नाही. ॲक्च्युली माझ्याकडे ना अर्जंट दुसरे कस्टमर आले होते आणि त्यांनी अर्जंट ब्लाऊज शिवून घेतले, तर मग तो ब्लाऊज मला अजून टीच करायचा बाकी आहे, म्हणजे हे टीच करायचे बाकी आहेत. मी ते टीच करून दिले ह्या जागेवर, ते अजून केले नाही, तर ते तसेच कटिंग करून ठेवलेले आहेत. हे टोटली प्रिन्सेस कट आहेत आणि हे ब्लाऊज मी काल टीच केले आणि एक ब्लाऊज मी शिवून दिला, त्याची आंब्रेला स्लीव्ज होती सिंगल. ॲक्च्युली मला शेअर करायची तुमच्याबरोबर, परंतु मी संध्याकाळी 1 तासामध्ये तो ब्लाऊज प्रिन्सेस कट होता, बिना कपचा होता, तो मी कवर करून दिला आहे त्यांना. तर इथे हा ब्लाऊज एक आपण टीच केलेला आहे, डोरी पायपिंग केलेली आहे, सिंपल आहे आणि त्याला ह्या पद्धतीने लटकन आपण टीच केलेले आहे, तर ते मी इथे साईडला ठेवून घेते. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण टीच केलेला आहे, तर याला पण आपण डोरी पायपिंग केलेली आहे, सिंपल प्रिन्सेस कट आहे. इस्त्री करायची बाकी, अजून प्रेस केलेलं नाही आपण, तर प्रेस करणार आहोत. शॉर्ट बाही आहे, सर्व ब्लाउजांची शॉर्टच बाही आहे आणि एकाच कस्टमरचे हे ब्लाऊज आहे. तर इथे मी हे दोन ब्लाऊज, तीन ब्लाऊज, काल मी तीनच ब्लाऊज स्टिच केले. ॲक्च्युली जरा बाहेर काम होतं आणि काल मी क्लासेसला पण सुट्टी दिली होती, ते तुम्हाला पण माहिती आहे. अशा पद्धतीने हे दोन ब्लाऊज आपण इथे टीच केलेले आहेत. आता हा एक ब्लाऊज मी टीच करून घेणार आहे, त्याच्यानंतर तो पण ब्लाऊज फ्रंट साईडचा तयार करून घेणार आहे आणि पोटलीची डिझाईन मी नंतर बनवेल, कारण क्लासचं टायमिंग होणार आहे. त्याच्यानंतर ह्याच कस्टमरचे जे ब्लाऊज आहेत आपल्याकडे, हे बघा इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने हे ब्लाऊज अजून आहेत, तर हे आपण नंतर देणार आहोत. दोन ब्लाऊज अजून एक ब्लाऊज अजून अस्तर नाही आहे, तो तुम्ही अस्तर घ्यायला दिला आहे माझ्या मिस्टरांकडे. तर अशा पद्धतीने हे पण आणि याच्यातली एक ब्लाऊज आहे ना बोटनेकमध्ये शिवायचं आहे, तर ते हे नंतर देणार आहे. तर हे पण त्याच कस्टमरचे ब्लाऊज आहेत, जवळजवळ हे चार ब्लाऊज आहेत आणि एक अस्तर घ्यायला दिलेला आहे मी. त्याच्यानंतर अजून हे ब्लाऊज आहेत त्याच कस्टमरचे, तर इथे तुम्ही बघू शकता हा एक ब्लाऊज आपल्याला टीच करायचा आहे आणि अजून एक हा ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज पण आपण काय करणार आहोत, टीच करून देणार आहोत. असे टोटल हे 6 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत, हे नंतर देणार आहोत. अजून आपल्याला 3 ब्लाऊज म्हणजे असे 5 ब्लाऊज मी शिवून देणार आहे. तर हे ॲक्च्युली आपल्याला शनिवारी द्यायचे आहेत, 5 ब्लाऊज शनिवारी देणार आहे. तर हे तयार करून घेते आणि पुन्हा मला 14 तारखेला एक ब्लाऊज संध्याकाळपर्यंत रेडी करून द्यायचा आहे, तर तो पण टीच करायचा आहे. ॲक्च्युली अस्तर घ्यायला दिला नाही मी तो, तर तो पण दाखवते मी तुम्हाला. हे साईडला ठेवून घेते मी. आज आपल्या सेकंड बॅचमध्ये हा ब्लाऊज मी टीच करून दाखवणार आहे. ॲक्च्युली कटोरी ब्लाऊज मी माझ्या मापाने टीच केला तर ठीक आहे, आपण क्लासेस घेतो, मी माझ्या मापाने ब्लाऊज शिवला तो परफेक्ट घातल्यानंतर परफेक्ट बसणार आहे, बरोबर. परंतु मी दुसऱ्या यांचे कटोरी ब्लाऊज शिवून दिले होते. आता प्रिन्सेस कट मी ह्या मापाचं किंवा एक हिरवा कलरचं मी अस्तर घ्यायला दिलेलं आहे, तर त्या मापाचं काय करणार आहे, ब्लाऊज हा टीच करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, हे बघा. तर आपण कप वगैरे याच्यात वापरले तर खूप सुंदर असा आपला ब्लाऊज हा तयार होणार आहे. तर बघूया, हा मला असं वाटतं की आपण स्लीवलेस ब्लाऊज शिवावा असं वाटतं मला, बाही वगैरे नको लावायला, स्लीवलेस ब्लाऊज छान दिसेल. आणि जो हिरवा ब्लाऊज आहे ना तो मला असं वाटतं की लॉंग बाई, जशी की 8-9ची बाई असते त्या पद्धतीने शिवूया, म्हणजे लॉंग बाईचं पण त्यांना ब्लाऊज हा टिचिंग कसा करायचा ते समजेल. आणि त्याच्यानंतर अजून एक ब्लाऊज आपल्याला कोणकोणते शिवायचे आहेत इथे तुम्ही बघू शकता. हा ब्लाऊज एक टीच केलेला आहे बघा, हा एक ब्लाऊज टीच केलेला आहे. तर हा लांब बाईचा आहे, कस्टमरचा आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे. तर हा मी साईडला ठेवून घेते. हे बघा, हा एक ब्लाऊज आपल्याला 14 तारखेला संध्याकाळपर्यंत रेडी करून द्यायचा आहे. कस्टमरचा अंगावरती येऊन पण माप घेतलेला आहे आणि ब्लाऊज पण दिलेला आहे त्यांनी. तर ब्लाऊज पण दिला, ॲक्च्युली ब्लाऊज घेऊन आले होते, परंतु मी अंगावरती येऊन पण मेजरमेंट घेतलं, कारण कसं आहे कस्टमर स्वतः आले होते त्याच्यामुळे अंगावरती येऊन दोन्ही मेजरमेंट मी घेतलेले आहेत. म्हणजे जुना ब्लाऊज पण आहे, ते बोलले की याच्यावरतीच फिटिंग करा, कमरेचं, छातीचं, आर्महोलचं याच्यावरतीच फिटिंग करा, म्हणून मग हे पण मी घेतलेले आहे ब्लाऊज. हे कस्टमरचं, ह्या कस्टमरचे ब्लाऊज मी टीच करून दिलेले आहेत. हेवी ब्लाऊज आहे म्हणून मी क्लासेससाठी हा ब्लाऊज ठेवून राखला होता मेजरमेंट घेण्यासाठी, तर तो आता मी साईडला ठेवून घेते. कदाचित कस्टमर रिटर्न मागणार आहे माझ्याकडे, तर द्यावं लागणार आहे मला.
त्याच्यामुळे यूट्यूबला व्हिडिओ टाकायला थोडासा मला वेळ लागतो. 2-3 दिवसांनी मी असं करून टाकते, कारण जास्त वेळच भेटत नाही, असा प्रॉब्लेम आहे. आणि अजून मी 2 ब्लाऊज स्टिच केले ते पण दाखवते. एक तुम्हाला मी दाखवला होता, एक नव्हता दाखवलेला. हे बघा, असा पसारा असतोच. आता किती पण आवरलं तरी ब्लाऊज हे कोणकोणते शिवायचे साईडला काढून ठेवले ते जिकडे तिकडे ह्या रूममध्ये माझा पसारा होतो, पण पर्याय नसतो, रोज किती आवरत बसायचं. अशा पद्धतीने आता तुम्हाला दाखवते. हे बघा, कस्टमरची ही साडी पिको फॉल करून आणलेली आहे. 4-5-6 अजून साड्या बाकी आहेत. हा ब्लाऊज मी दाखवला होता. ॲक्च्युली कस्टमर ज्या दिवशी येणार होते त्या दिवशी मी नव्हती इथे, त्याच्यामुळं त्यांची माझी भेट झाली नाही. त्याच्यानंतर हा एक लांब बाहीचा ब्लाऊज शिवला, प्रिन्सेस कट आहे, बिना कपचा आहे. तर हा एक आणि त्याला नॉट लावलेली, हलकेसे असे लटकन बनवलेले आहेत. हा पण ॲक्च्युली आता 2 दिवस झाले असतील तेव्हा मी हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर हे ब्लाऊज आपल्याला हे पण रेडी झालेले आहेत, हे द्यायचे आहेत. आणि ह्याच कस्टमरचा अजून एक ब्लाऊज स्टिच करायचं होतं, परंतु तो नाही केला मी, कारण त्याचं फॅब्रिक चांगलं नसल्यामुळे मी कस्टमरला बोलली की हा ब्लाऊज शिवू नका तुम्ही. इथे तुम्ही बघू शकता, आता मी आपल्या ब्लॉगच्या व्हिडिओमध्ये कप आणलेले आहेत. तर हे कप मी क्लासेससाठी आणलेले आहेत, काही दोन माझ्या ब्लाउजांसाठी आणलेले आहेत. हे राऊंड मी असेच आणून ठेवलेले आहेत. याचं मला म्हणजे हे बनवायचं आहे, म्हणजे इस्त्री आपल्या प्रिन्सेसचा जो पफ असतो ते इस्त्री करण्यासाठी मला बनवायचं आहे. तर अजून काही बनवून झालं नाही. आणि अशा पद्धतीने भरपूर सारे मी इथे कप आणलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर हे आपल्याला क्लासेसमध्ये वगैरे ज्यावेळेस शिकवताना किंवा राऊंडमध्ये अजून कप आणायचे बाकी आहेत, तर मी रविवारच्या दिवशी पुन्हा गावात जाणार आहे, त्यावेळेस कप घेऊन येणार आहे. परंतु गोल्डन नाही आणणार आहे, मी व्हाईट याच्यातले आणणार आहे, कारण त्याची क्वालिटी छान असते. ती पण 70 रुपये जोडी मिळते, तर ती 70-80 रुपये ह्या दरम्यानच मिळते, तर ती पण आणणार आहे. तर हे मी साईडला ठेवून घेते. आता ही साडी तुम्ही बघू शकता, ही साडी माझीच आहे. तर ह्या साडीचा घागरा शिवायचा आहे मला, खालचा घागरा पूर्ण टोटल असा घेरचा घागरा शिवायचा आहे. तर ॲक्च्युली मी त्या दिवशी बघितली, आता भरपूर दिवस झाले मी साडी घालत नाही, 4-5 वेळा घातलेली आहे. आणि मला असं वाटतं की याचा ड्रेस बनवावा, त्याचा पदरसुद्धा खूप छान असा भरलेला आहे. तर ह्या पदरापासून हे ना वरचं बनवणार आपण, किंवा कॉन्ट्रास्टमध्ये पण जमेल, परंतु आपण सेम कलरचं बनवणार आहोत. तर पदर पूर्ण भरलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता हा पदर आहे आणि खाली अशी पट्टी आहे. तर म्हटलं पूर्ण घेरचा आपण इथे घागरा बनवणार आहोत. तर खूप सुंदर कपडा जरी विकत आणला तरी सेमच पडणार आहे, म्हणून आपण याचा खालचा लेहंगा टोटल घेरचा बनवणार आहोत. तर म्हटलं साईडला ठेवून देते आता. हे ॲक्च्युली खूप गडबड झाली, अजून वेळ मिळणार नाही मला हे शिवायला, म्हणून मी हे आता काय करणार आहे, साईडला ठेवून घेणार आहे.
आता इथे माझ्याकडनं ना चुकीने कैची पडली, तर ब्लॅक कलरची ही कैची मी आत्ताच ज्यावेळेस ही मशीन घेतली त्या दरम्यान घेतलेली आहे. तर कैची पडली. आता ही आधीची कैची हिला मी धार लावलेली होती, त्याच्यामुळे ही कैची आता काढली मी, आजच काढलेली आहे आणि ही कैची आता धार लावून आणावी लागणार आहे. तर त्याच्यासाठी स्पेशल गावात जावं लागणार आहे. तर म्हटलं बघूया, रविवारच्याच दिवशी मी जाणार. ओके, तर आता इथे आपण ब्लाऊज स्टिच करून घेऊया. बाही वगैरे मी जोडून घेतलेली आहे. पायपिंग करायची आहे, तर इथे बाहीमध्ये ना 2-3 कलर आहेत, तर ह्या कलरची पायपिंग आपण करणार आहोत. आता हे जे ब्लाऊज पीस आहे, तुम्ही म्हणणार गुलाबी पण दिसतं, आतमधून कलर पण त्याचा वेगळा आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे बघा आतमधून असा कलर हे ब्लाऊजचा आकाशी कलर आणि वरतीहून गुलाबी आहे. तर मी म्हटलं आकाशी कलरची पायपिंग करायची, त्याची छान दिसणार आहे. तर पायपिंगच्या पट्ट्या पण काढून ठेवलेल्या आहेत मी. आता प्रिन्सेसचे एक एक भाग आपण इथे काय करणार आहोत, स्टिच करून घेणार आहोत. फास्ट शिलाईचं काम करायचं असेल तर तुम्हाला आदल्या दिवशीच कटिंग करून ठेवायचे आहेत, तरच दुसऱ्या दिवशी हे फास्ट आपलं टिचिंगचं काम होतं, नाहीतर नाही होत, असा प्रॉब्लेम होतो.
बघा इथे अस्तर आपण मेन फॅब्रिकवरती ठेवल्यानंतर त्याला आहे ना आपल्याला व्यवस्थित पिनअप लावून घ्यायचं आणि मग शिलाई मारून घ्यायचं. इकडनं गुलाबी कलर वरतून मेन आहे जो ब्लाऊजचा वरचा कलर तो गुलाबी आहे, आतमधून आकाशी कलर तुम्हाला दिसत असेल म्हणजे मोरपंखी कलर, तर तो आतमधून आहे. दोन्हीकडनं जो कपड्याचा फॅब्रिक आहे ना सेम आहे, त्याच्यामुळे ना कोणत्या पण साईडने टिच केला तरी सेमच दिसणार आहे. आता रेग्युलरप्रमाणे इथे मी ब्लाऊज हा संपूर्ण टिच करून घेणार आहे. ओके, तर आता इथे ह्याच कस्टमरचे ब्लाऊज बघूया किती वाजले आता. आता 10:45 वाजत आलेले आहेत बघा. तर माझं हे ब्लाऊज आणि दुसरं पण ब्लाऊज आपलं शिवून तयार व्हायला पाहिजे. इथे बघू शकता आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर याला पायपिंग तुम्ही बघू शकता आपण कशा पद्धतीने लावलेली, डोरी पायपिंग केलेली आहे. सुंदर अशी पायपिंग इथे आपली लावलेली आहे कॉन्ट्रास्ट म्हणून. तर बाहीमध्ये त्या कलरचं इथे डिझाईन आहे, साडीमध्ये पण आहे, त्याच्यामुळे ही ह्या कलरची आपण इथे पायपिंग केलेली आहे. हात शिलाई करायची बाकी आहे, प्रेस करायचं बाकी आहे. पफसुद्धा खूप सुंदर आलेला आहे इथे प्रिन्सेसचा आणि हेवी साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे अप्पर चेस्ट 40 आहे, फुल बस्ट याचा 42 आहे. ह्या मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेला आहे, बिना कपचा आहे तरी छान बसतो त्यांना.
अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज इथे रेडी करून घेतलेला आहे. मटका गळा आहे. ह्या कस्टमरच्या प्रत्येक ब्लाऊजला त्यांना नॉट हवी असते म्हणून आपण नॉट टाकलेली आहे. तर आता हा पण एक आपला ब्लाऊज रेडी झाला. असे आपले टोटल 3 ब्लाऊज रेडी झालेले आहेत त्यांचे. ओके, हे काल आपण शिवलेले आहेत. हे बघा, टोटल असे आपण 3 ब्लाऊज शिवलेले आहेत. आता हा ब्लाऊज शिवायला घेणार आहोत. आता हिरव्या कलरचा धागा लावून घेऊया आपण. धागा थोडासाच आहे, आपण दुसरा धागा काढूया आता. अशा पद्धतीने याच्यामध्ये जे धागे असले डार्क असा मेहंदी कलरचा धागा आहे तो मॅच होत नाही. पुन्हा आपण दुसरं बघूया. हा डार्क ग्रीन आहे. आता इथे आपल्याला पोटली डिझाईन बनवायची आहे. तर पोटली डिझाईनसाठी मी अशा पद्धतीने थर्माकॉलचा वापर करणार आहे. याच्यामध्ये छोटे मोठे बॉल्स असतात, परंतु आपण जे मीडियम आहेत ना त्याचं इथे व्यवस्थित पोटली बनवणार आहोत. तर हे पण आपल्याला लागणार आहे. जे वस्तू मला लागतात ना ते मी इथे काढून घेते. हे बघा ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर हा ब्लाऊज एक आहे, तर हा माझाच ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरची साडीसुद्धा तुम्ही बघितली असेल. तर याच्यावरचं पण आपल्याला ब्लाऊज हा टीच करायचा आहे. ओके, अशा पद्धतीने.
ग्रीन कलरचं अस्तर आणलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच कस्टमरचं आणखीन हा एक ब्लाऊज शिवायचा आहे. तर याचं नेक हे ना थोडंसं बॅक साईडचा वेगळा घेणार आहोत आपण आणि पायपिंगची डिझाईन बनवणार आहे मी, म्हणजे जेणेकरून थोडंसं वेगळं काहीतरी आपल्याला इथे तयार करायचं आहे. तर ॲक्च्युली अस्तर नव्हतं याचं अवेलेबल माझ्याकडे, तर मी अस्तर पण आणलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा अस्तर घेतलेला आहे. ह्या साडीला फॉल लावायचा आहे. तर ही साडी आहे ना आता मी बाहेर नाही देणार आहे, कारण ही माझीच साडी आहे. प्लेन साडी मी इथे आणलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर ही प्लेन साडी आपण 550 रुपयाला आणलेली आहे, वेगवेगळ्या प्राईजमध्ये असते. ॲक्च्युली प्लेन साडी माझ्याकडे हा कॉफी कलर आहे, अगदी म्हणजे coffee colour, brown colour, coffee colour तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीने प्लेन साडी आहे. याला पिको फॉल करायचं बाकी आहे. आणि <clears throat> आता हे मी आणलं ज्यावेळेस मी क्लासेसमध्ये ब्लाऊज वगैरे टीच करून दाखवते, कधी कधी माझा पण टीच करते, तर कॉन्ट्रास्ट असतात म्हणून त्याच्यावरती ही प्लेन साडी ना छान दिसते. जे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असतात त्याच्यावरती प्लेन साडी छान दिसते. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, हा पण माझाच आहे. तर हा आज मी क्लासेसमध्ये कट करणार आहे. त्याच्यानंतर येलो कलरचा हा ब्लाऊज आहे, हा पण आहे. आता बऱ्याच वेळा मी दुसऱ्या कस्टमरचे जे ब्लाऊज असतात तर ते पण टीच करून दाखवते, म्हणजे ते पण क्लास पण होतो आणि कस्टमरचा ब्लाऊज पण टीच होतो. अशा पद्धतीने दोन्ही काम करत असते. परंतु हे जे ग्रीन कलरचं ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेलं आहे तर ते ह्या साडीवरचं आहे. तर ही पण साडी 500 रुपयाची घेतलेली आहे. ॲक्च्युली एक अगदी प्लेन आहे, त्याच्यावरती अशी फुलं आहेत, तुम्ही बघू शकता. थोडासा असा सिफॉनसारखा फॅब्रिक आहे थोडासा, तर छान दिसतो. एक दोन वेळा घालेल आणि मी माझ्या मुलीसाठी ड्रेस शिवणार आहे याचा. तर याच्यासाठी मी अजून फॉल नाही आणलेला आहे, फॉल आणून आणि मग लावेल. तर ॲक्च्युली माझा विचार झाला एक दोन वेळा मी फक्त फोटो काढून घेईल आणि ड्रेस शिवणार आहे. आणि हा ब्लाऊज एक कशावरती पण मॅच होईल. तर म्हटलं शॉर्ट बाईचं शिवावं की लॉंग बाईचं कळत नाही, बघूया आपण लॉंग बाईचं शिवूया. तर अशा पद्धतीने आपले ही एक प्लेन साडी, ही पण जास्त महागीची नाही आहे. तर ह्या दोघांना आपण पिको फॉल वगैरे करणार आहोत. तर आपल्या इथे एक ब्लाऊज स्टिच करून झालेलं आहे. आता सध्या 12 वाजलेले आहेत, तर आणखीन एक तास आहे माझ्याकडे. मग एक तास आधी मी जे क्लासेसमध्ये मला काही शिकवायचं असतं त्याचं थोडक्यात तयारी करते. ॲक्च्युली रात्रीच्याच मी तयारी करून ठेवत असते. तर आता इथे आपण काय करणार आहोत, हे धागा मी लगेच बॉबिन इथे रिकामी करून घेते. कधी कधी मी माझ्या मुलांना पण सांगते बॉबिन हे करायला, परंतु आता सध्या एक्झाम चालू होणार आहे, त्याच्यामुळं अभ्यासाचा पण लोड असतो मुलांवरती, रिव्हिजन वगैरे चालू असतात, त्याच्यामुळं मग हे मी आता स्वतःच करते.
आता इथे धागा मी भरून घेते आणि हा पण ब्लाऊज आपल्याला सेम त्याच पद्धतीने टिच करायचा आहे. हे ब्लाऊज कट करताना मी अस्तर पण आणि मेन फॅब्रिक पण इस्त्री करून घेतलं होतं, अगदी प्लेन झालं आहे. कारण बांधणीवरचे जे ब्लाऊज असतात किंवा साडी असते त्यांना प्रेस करावं लागतं, नाही तर पूर्ण चुरगळलेलं असतात ते. त्याच्यानंतर आता इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर मी जोडून घेणार आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे टिच करायचं. फक्त बॅक साईडला पोटली डिझाईन आपण इथे तयार करणार आहोत.
तर अशा पद्धतीने हा पण ब्लाऊज मी इथे टीच करून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या ताईंना डिटेलमध्ये कटिंग टिचिंग शिकायचं असेल तर आपल्या शिलाई कोर्स मराठी हे चॅनल पण आहे, ते तुम्ही सर्च करा आणि त्याच्यावर जर सर्च म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल त्या चॅनलला, त्याला पण सबस्क्राईब करा. दोन्ही पण चॅनल आपले एकाच नावाने आहेत, फक्त ते आपलं त्याच्यामध्ये डिटेलमध्ये आपलं कटिंगचे व्हिडिओ आहेत आणि याच्यामध्ये डेली रुटीनचं माझं मी म्हणजे टाकते. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये ब्लॉग आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कटिंग टिचिंग शिकायला मिळणार आहे. तर ज्या ताईंना शिकायचं असेल त्यांनी नक्की त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणारे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळतील. तर चला परत आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.